मित्रांनो, मला आता फिश आहे. आज आम्ही फिश बनवणार आहे. तयार आमच्याकडे.
आज बोंबील आणले, ते साफ करून घेतले आणि आज मी फ्राय करणार आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, मालवणी मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि आंबट म्हणून लिंबू घेतले. ते सगळं मिक्स करायचं. लिंबू,
नाही तो तसं नाही होत. आई, तू हे दिलं नाही. आई, तू तो एक घेतली.
सगळा नाही बोल,
तू नाही, मी मी टेन लिहितो फक्त एक
सगळा मसाला मी बोंबलाला लावून घेते.
वन टू
मच्छीला लावण्यासाठी मी तांदळाचं पीठ, थोडासा रवा, मालवणी मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ घेतले. ते मिक्स करून तवा तापायला ठेवला ठेवला होता मी. तवा तापलाय. तवा चांगला तापला की त्याच्यामध्ये तेल सोडायचं. तेल चांगलं गरम करायला द्यायचं. तेल चांगलं तापलंय. आता त्याच्यामध्ये मी बोंबील पिठामध्ये घोळून तेलामध्ये सोड.
one two three four five
gas मोठाच ठेवायचा. बोंबील खालून थोडे कडक झाले ना की थोडं पलटून घ्यायचं, पलटायला सोपे जाते.
सदानी या तुम्ही.
दाखवा.